प्रचाराचे मूळ मुद्दे बेरोजगारी, महागाई, आंतरराष्ट्रीय संबंध, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स या सर्व मुद्द्यांवरून बाजूला जाण्यासाठी इतर मुद्द्यांवर टीका केली जाते. भटकती आत्मा म्हणजे यातून शरद पवारांचा मृत्यू अभिप्रेत आहे काय? आणि एखाद्या माणसाच्या मृत्यूची इच्छा व्यक्त करणं याला प्रचार म्हणत नाहीत. इतक्या खालच्या दर्जाचा प्रचार आतापर्यंत कधीच पाहिला नव्हता. 10 वर्षात भाजपनं लोकांना मूर्ख बनवण्याचं काम केलंय, अशी संतप्त प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी मोदींच्या पुण्यातील भाषणावर दिली आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही आलेत, काय सांगाल नेमकं?
आम्ही MBAचे घटक पक्ष आहोत, त्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांची साथ देणं गरजेचं आमचा कर्तव्य आहे, त्यामुळे येणारच.
सर, प्रचाराचा नेमका मुद्दा काय असेल? कारण आता एकूणच विरोधकांनी पण केवळ टीका करूनच प्रचार केला जातोय असा आरोप केला.
असं आहे की जे मूळ मुद्दे प्रचाराचे आहेत तो मुद्दा आहे बेरोजगारी, महागाई, आंतरराष्ट्रीय संबंध, इलेक्टोरल बॉन्ड्स, या सगळ्या मुद्द्यांवरनं बाजूला जाण्यासाठी काहीतरी हे शरद पवारांवर टीका करून काय, कुठल्या पातळीची टीका करताय तुम्ही? भटकती आत्मा म्हणजे शरद पवारांचा मृत्यू हा अभिप्रेत आहे का याच्यात नाही त्यांना? काही दिवसापूर्वी अजित पवार बोलले होते की यांचा अंत्ययात्रा कधी निघणार आहे, अंत्ययात्रा म्हणजे यांची शेवटची सभा कधी होणार आहे. तुम्ही एखाद्या माणसाचं मृत्यूचीच आराध हे करणं, इच्छा व्यक्त करणं, याला प्रचार म्हणत नाही. पाया काय म्हणजे यांना महाराष्ट्रात कळून चुकलंय की महाराष्ट्रातला जो अंडर करंट आहे तो गद्दारी विरुद्ध आहे, तो महागाई विरुद्ध आहे, तो बेरोजगारी विरुद्ध आहे, तो भाजपच्या विरोधात आहे. एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार हे तर त्यांच्या म्हणजे हे ओझं झालंय त्यांना. आता BJPचा स्वतःचाच वोटरच नाराज आहे आणि त्यातनं हा घाणेरडा प्रचार, भटकती आत्मा, शरद पवारांना भटकती आत्मा ते निवडणुकीत दिसेल आता आत्मा कोणाचा काम करतोय.
यंदा सर कल्याण लोकसभेचं चित्र बदललेलं दिसेल का?
100%.
सर, भिवंडी लोकसभेतून राष्ट्रवादीचा उमेदवार लढतोय, पण काँग्रेसमध्ये तितकासा हे दिसत नाहीये त्यांचा, तर त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे काँग्रेसची?
उद्या फॉर्म भरतोय, सगळ्यांनी नाराजी दूर झालेली असते.
आरोप प्रत्यारोपाचं जे राजकारण चाललंय त्याच्यामध्ये कुठेतरी ज्या पद्धतीने हे जे.
त्या पद्धतीने BJPचं राजकारण चालू आहे. असं राजकारण या देशामध्ये कधीच पाहिलेलं नव्हतं, इतक्या खालच्या दर्जाचा प्रचार पाहिला नव्हता. पहिल्यांदा BJPला नरेटिव्ह सेट करता येत नाहीये. पूर्वी ते नरेटिव्ह सेट करायचे, काँग्रेस फरफटत जायची. यावेळेस काँग्रेसचा जाहीरनामा ते दाखवतात आणि त्याच्यावरती भाषण करतायत. कारण का 10 वर्षात फक्त मूर्ख बनवले लोकांना, 2 कोटी नोकऱ्या, डिझेल पेट्रोलचे भाव कमी करू. GSTमुळे कंबरडं मोडलंय, व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय. त्यामुळे समाजातला एकही घटक सुखी नसेल तर काय BJPचं काय होणार आहे?
धन्यवाद सर.
Thank you sir.